नमस्कार, MARKET MARATHI मी Ajay तुमचं स्वागत करतो. आपण बघणार निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, ठीक आहे, आणि उद्यासाठीचा trade setup. Nifty expiry day आहे उद्या, ठीक आहे. सो निफ्टीमध्ये कसा ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो लक्षात घ्या. एक आपण म्हणू शकतो मंथली एक्सपायरी आहे. सो मार्केटमध्ये आता क्लिअर कट बघायचं म्हटलं तर निफ्टी आपण थेट जाऊया कुठे, आवरले टाइम फ्रेमवरती. इथे आल्यानंतर आपल्याला एवढं समजतं मार्केट इथे ह्या रेंजच्या आसपास एक रेजिस्टन्स घेते, हे लक्षात असतं. म्हणजे जवळपास कोणते एकवीस आठशेची लेवल निफ्टीला सर्वात महत्वाची आहे. कोणती, एकवीस हजार आठशेच्या आसपासची ही जी लेवल आहे निफ्टीला सर्वात महत्वाची आहे मार्केटमध्ये. त्याचबरोबर मार्केट दोनदा बाउन्स बॅक आलं, म्हणजे इथून बाईंग झाल्यानंतर आज बघा ह्या रेंजच्या आसपास सपोर्ट घेऊन निघाला, म्हणजे जवळपास कोणतं एकवीस हजार चारशे की एकवीस चारशे पन्नासची लेवल सुद्धा तितकीच महत्वाची आहे निफ्टीसाठी, निफ्टी फिफ्टीसाठी. त्याचबरोबर वरचं टार्गेट आपण सेट करू शकतो ते म्हणजे कोणतं, बावीस हजार एकशे पन्नासच्या आसपासचं टार्गेट. व्यवस्थित मार्केटमध्ये माझ्या मते अनालिसिस तुम्हाला समजते काय नक्की कसा मुवमेंट आणि कसा ट्रेड बघायला मिळू शकतो. इथून जर थेट आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर क्लिअर कट आता मार्केटमध्ये लक्षात घ्या, मार्केट इथून खाली येताना ही एक लेवल आपल्याला बघायला मिळते बघा व्यवस्थित, ती म्हणजे कोणती, एकवीस हजार सहाशे पन्नासच्या आसपासची लेवल जी आहे ही बघायला मिळते. जस्ट अ सेकंड, ओके ठीक आहे, एक चांगली एक लेवल ही बघायला मिळते. त्याचबरोबर इथून मार्केट बघा इथून खाली आल्यानंतर आज बघा काय झालंय, ह्या रेंजच्या आसपास कुठली लेवल आपल्याला बघायला मिळते का, सध्या तरी नाही, पण आपण डेफिनेटली खालची लेवल जर काढायची असेल डेफिनेटली आपण ही जी लेवल थोडीफार आपण ऍड करून ठेवूया. आता वरच्या जर लेवल काढायची असतील मार्केट इथून वरच्या रेंजने जाताना कोणत्या लेवल्स आपण मार्क करू शकतो बघा व्यवस्थित, ही एक लेवल मार्क करू शकतो आणि त्याच्या वरच्या रेंजच्या आसपास ही एक लेवल मार्क करू शकतो. या दोन म्हणजे जवळपास काय दोन वरचे मोठे टार्गेट्स आपले सेट झाले ते लक्षात असू द्या. टाइम फ्रेम आपली सॉरी जो ट्रेंड लाईन जी आहे, ट्रेंड लाईन आपली कशी असणार आहे, ट्रेंड लाईन आता आपली अशी असणार आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, आता मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल, सर्वप्रथम एक वाक्य लक्षात घ्या, मार्केटमध्ये बघा ह्या रेंजच्या आसपास ही आता ही जी लेवल आहे कोणती लेवल आता म्हणू शकतो, जवळपास म्हणू शकतो एकवीस सहाशे पन्नास ते एकवीस आठशे. ठीक आहे, ही जी रेंज ही जवळपास आपण म्हणू शकतो ही रेंजच नो ट्रेडिंग झोन म्हणून आपण एक विचार करू शकतो. ठीक आहे, मार्केटमध्ये जर तुम्हाला काय करायचं आहे, मार्केटमध्ये जर निफ्टीमध्ये जर तुम्हाला ऑप्शन काय म्हणतोय मी, just a second, option buy करायचं आहे, मार्केटमध्ये ऑप्शन बाय करायचं आहे की आपण म्हणू शकतो फ्युचर बाय करायचं आहे, तर लेवल कोणती आहे बघा, ही लेवल सर्वात महत्वाची आहे, ती म्हणजे कोणती, एकवीस हजार आठशेच्या आसपास. म्हणजे ही जी लेवल आहे म्हणजे साईडवेज ओपन होऊन जर मार्केट वरच्या दिशेने जात असेल तर डेफिनेटली ऑप्शन बाय करू शकता. पण ह्याच्यावरती एक कॅन्डल व्यवस्थित अशी होल्ड एक जवळपास आपण काय म्हणतोय क्लोज होऊ दे त्या कॅन्डलचा हाय पुढची कॅन्डल तोडू देत, मग मोमेंटम तुम्हाला चांगले एकवीस नऊशे पर्यंत, एकवीस आठशे पन्नास मधलं इथलं पहिलं टार्गेट घेऊ शकता आणि दुसरं एकवीस नऊशे, आणि त्याच्यावरती मार्केट टिकलं तर डेफिनेटली आपण किती ठेवू शकतो एकवीस नऊशे पन्नास ते बावीस हजार. कारण लक्षात घ्या जर मार्केट एकवीस आठशेच्या वरती टिकलं तर मग रिजेक्शन झोन आपले एकवीस नऊशे ते बावीस हजार हे दोनच पकडो एक बघायला मिळू शकतात. पण मार्केट जर उद्या त्याच्या विरुद्ध म्हणजे जवळपास आपण काय म्हणतोय मार्केट जर उद्या गॅप ओपन झालं, काय म्हणतोय मी, मार्केट उद्या जर गॅप ओपन झालं, तर गॅप अप कुठे ओपन झालं, गॅप अप मार्केट जे आहे, just a second, market gap up जे आहे ते जवळपास ह्या रेंजमध्ये कुठेतरी गॅप ओपन झालं. ठीक आहे, जर पन्नास पॉईंट एकवीस आठशे पन्नासच्या आसपास ओपन झालं तर डेफिनेटली काय म्हणू शकतो, ओपन झालं आणि पहिलीच कॅन्डल एक पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह कॅन्डल म्हणजे अशी कुठेतरी कॅन्डल आपल्याला बघायला मिळाली पॉझिटिव्ह. ठीक आहे, तर लक्षात घ्या काय करू शकतो, बाय करू शकतो का, डेफिनेटली करू शकता. एक तर वेट करा त्या पहिल्या कॅन्डलचा एक हाय तोडण्यासाठी, हाय तुटला तर बिंदास तुम्ही बाय करायचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, पण तसं नाही झालं, कॅन्डलचा हाय तुटला नाही तर आपण काय करू शकतो, थोडाफार वेट करा ती कॅन्डल चा हाय तोडेपर्यंत, जर हाय तुटला तर बाय करू शकता. पण जर इथून मार्केट रिजेक्शन घेऊन खाली आलं, जर मार्केट वरून खाली येत असेल एकवीस आठशे लेवल तोडून जर खाली जात असेल तर डेफिनेटली पुट बाय करून एकवीस सातशे पन्नास जवळपास ही जी लेवल आहे इथपर्यंत तरी थोडंफार एक छोटंसं एक एक स्कॅल्पिंग टाईपचं टार्गेट ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता. कशामध्ये, निफ्टी फिफ्टीमध्ये, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता आपण काय बघतोय, निफ्टीचा लक्षात घ्या, जर मार्केट इथे ओपन झालं साईडवेज आणि इथून जर खाली सेलिंग कंटिन्यू झालं तर लक्षात घ्या एकवीस सहाशे पन्नासच्या खाली आपण पुट बाय करू शकतो. एकवीस डेफिनेटली पाचशे पन्नासचं पहिलं टार्गेट, त्याच्या खालचं टार्गेट हे म्हणजे जवळपास काय दोन टार्गेट, जवळपास काय म्हणू शकतो, एकदा दोनदा तीनदा रिजेक्शन घेतलं आणि मार्केट शेवटी परत खाली आलेलं आहे. मग ही मेन लेवल आहे, ही तोडण्याची शक्यता मार्केट जवळपास काय चांगली खालच्या दिशेने मोमेंटम थोडीफार आपल्याला बघायला मिळू शकते. पण आजचा जर विचार केला, आजच्या बाईंगचा जर विचार, आज जवळपास जे मार्केट परत ह्या रेंजच्या आसपास आलेला आहे याचा विचार करताच किंवा बँक निफ्टीची जी आज मोमेंटम होती त्याचा थोड्या वेळ जाऊन बघणार त्याचा विचार करताच आपण हा विचार करू शकतो मार्केट जे हाय तुटल्यानंतर चांगली तेजीमध्ये आपल्याला व्यवस्थित बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता आपण थेट जाऊया ते म्हणजे निफ्टी नंतर निफ्टी बँकसाठी. ठीक आहे, निफ्टी बँकचा जर आपण विचार केला, ठीक आहे, निफ्टी बँकचा जर विचार केला तर लक्षात घ्या, जस्ट अ सेकंड, निफ्टी बँकचा जर विचार केला तर लक्षात घ्या, अरे बापरे फ्युचर्स दाखवते मला, स्पॉटचं पाहिजे, बँक निफ्टी स्पॉटचं मला पाहिजे, फ्युचर्सचं दाखवतात, निफ्टी बँक नाही दिसत आहे. आपण एक काम करूया, इथेच बघूया. ठीक आहे, इथून काढून डायरेक्ट इथे गेले. ओके, आता निफ्टी बँकचा जर विचार केला तर क्लिअर कट बघा काय बघायला मिळते इथे. आपण थेट परत आवरली टाइम फ्रेमवरती जाऊया. बँक निफ्टी जी आहे ही जवळपास ऑल टाइम हाय पासून खूप लांब आहे, हे लक्षात घ्या. आणि जवळपास हे जे आहे टोटल जर वन आवरला गेलात, जर व्यवस्थित ट्रेंड लाईन काढायची म्हटलं तर एक जून सगळं निगेटिव्ह आहे. पण एक पॉझिटिव्ह गोष्ट एवढी दिलेली बघायला मिळते, ही जी ट्रेंड लाईन आहे ज्याला मार्केट एक रिजेक्ट करते, हे काय केलेलं आहे, ते हा ब्रेकआउट दिलेला आहे. ठीक आहे, आणि हा रिटेस्ट करतोय. जर हाय तुटला तर काय स्विंगसाठी सुद्धा चांगला ट्रेड बघायला मिळू शकतो. म्हणजे जवळपास एक, एक आणि दोन हे दोन टार्गेट स्विंगसाठी आपल्याला बघायला मिळू शकतात. कशासाठी, बँक निफ्टी. पण काय ही लेवल तोडणं गरजेचं म्हणजे जवळपास सेहेचाळीस हजार दोनशेच्या वरती निफ्टी बँक होल्ड करायला पाहिजे.
कशाच्या वरती? सेहेचाळीस हजार दोनशेच्या वरती. हे लक्षात असू द्या. ठीक आहे, माझ्यामध्ये तुम्हाला समजते मला की काय सांगायचं, मुवमेंट कशी होऊ शकते. ठीक आहे, आपण थेट जा पा-, एक पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. ठीक आहे, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर आपल्याला एवढं समजतंय ही लेवल जी आहे महत्वाची आहे, त्यामुळे ही लेवल पटकन ड्रॉ करून घेऊया. ती म्हणजे ह्या रेंजच्या आसपासची. थोडाफार हिचा कलर चेंज करून घेऊया आणि हे जरा एक स्ट्रेंथ मध्ये करूया. ठीक आहे, कारण का मोठा रिजेक्शन झोन आहे, चांगलं सपोर्ट रेंज आता ही आपल्याला बघायला मिळते. आणि जर टार्गेट म्हणायचं तसं झालं तर लक्षात घ्या इंट्राडेला हे वरचं बघायला मिळू शकतो, जर वरची ठिकाणी मुवमेंट बघायला मिळाली तर. त्याचबरोबर अजून छोटे लेवल सुद्धा काढून घ्या पटकन. आता लक्षात घ्या मार्केट ह्या रेंजच्या आसपास आज एक्सपायरी झालेली आहे. कोणती? एक पंचेचाळीस आठशे ते पंच सेहेचाळीस दोनशे या रेंजमध्ये कुठेतरी एक्सपायरी कशी कोणाची बघायला मिळाली आपल्याला? निफ्टी बँकची. लक्षात घ्या इथून मार्केट खाली येताना हे बघा हा एक ब्रेकआउट रेंज होती, इथून खाली येताना एक छोटे छोटे लेवल्स आहेत ते ऍड करून घ्या. आता बघा इथून वरच्या दिशेने जाताना आपल्याला ही एक लेवल बघायला मिळते, त्याच्या वरच्या दिशेने जाताना आपल्याला या एक दोन लेवल जे आहेत ते आता डेफिनेटली बघायला मिळतात, वरच्या असू देत थोडंफार ऍड करून घ्या. ठीक आहे, आता इंट्राडे साठीच आता ही जी लाईन आहे ट्रेंड लाईन काढली ही जवळपास आपली वन आवर साठीची आहे, पण इंट्राडे साठीचा एक ट्रेंड जो आहे आपला कसा आहे पॉझिटिव्हच आहे, हे लक्षात असू दे. ठीक आहे, सो आता ट्रेड कसा होईल सर्वप्रथम लक्षात घ्या, जर निफ्टी बँक जर आपण काय म्हणू शकतो या रेंजमध्ये ओपन होऊन जर वरच्या दिशेने जात असेल, चांगली पॉझिटिव्ह कॅन्डल झाली आणि हाय पुढच्या कॅन्डलचा तुटला तर बिंदास तुम्ही बाय करू शकता. पॉझिटिव्ह कॅन्डलला काय ऑप्शन बाय करायचा प्रयत्न करू शकता. चांगली मुवमेंट जी आहे तुम्हाला निफ्टी बँकमध्ये बघायला मिळू शकते, लक्षात असू द्या. थोडक्यात काय मार्केट इथून परत एक मोठी मुवमेंट तुम्हाला देऊ शकते, एक देऊ शकतं, लक्षात घ्या. फ्युचर बाय करत असेल तर अक्षरशः चांगला होल्ड करून ठेवू शकता, चांगला ब्रेकआउट रेंजच्या आसपास आहे बाईंग साईडचा. पण रिजेक्शन घेऊन ह्या रेंजला ओपन होऊन जर सेलिंग आली तर डेफिनेटली पंचेचाळीस हजार आठशे ब्याऐंशीच्या खाली कुठेतरी तुम्ही पुट बाय करायचा प्रयत्न करू शकता. हे छोटंसं टार्गेट पहिलं घेण्याचा प्रयत्न करू शकता आणि ह्याच्या खाली टिकलं पंचेचाळीस हजार सहाशेच्या खाली मग डेफिनेटली मार्केट परत एकदा तुम्हाला ह्या रेंजमध्ये बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू दे. त्याचबरोबर मार्केट गॅप अप ओपन झालं, गॅप अप म्हणजे कुठे ह्या आजची मुवमेंट बघताच जर मार्केटचा कुठेतरी गॅप अप ओपन झालं म्हणजे ह्या रेंजच्या आसपास पन्नास शंभर पॉईंट झालं तर लक्षात घ्या काय करायचंय, जर पहिली पाच मिनिटाची कॅन्डल पॉझिटिव्ह म्हणजे जवळपास अशी कुठेतरी बघायला मिळत असेल पॉझिटिव्ह आणि या कॅन्डलचा हाय पुढची कॅन्डल थोडं असेल बिंदास तुम्ही बाय करा. हे पहिलं टार्गेट घ्या आणि त्याच्यानंतर एक सेहेचाळीस आठशे पंधरा टार्गेट तुम्ही डेफिनेटली घेण्याचा प्रयत्न करू शकता. मग प्राइस ॲक्शननुसार निर्णय घ्यावा लागेल, हे लक्षात असू द्या. पण जर मार्केट एकदम गॅप अप झाला थोडाफार वेट करा, थोडाफार पुल बॅक होते आणि मग मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकते. कशामध्ये? निफ्टी बँकमध्ये. समजलंय का सांगा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, त्याचबरोबर उद्यासाठीचा ट्रेड सेटअप आणि त्याचबरोबर ऑप्शन बाईंग आणि फ्युचर बाईंगची सुद्धा अनालिसिस समजले असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो, तिथे सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा करतोय घेतोय मित्रांनो. धन्यवाद.